नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता कधी जमा होणार आहे आणि कोणत्या पद्धतीने जमा होणार आहे त्यासंबंधित सर्व माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीएम किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची शेतकऱ्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य दिले जाते. प्रत्येक वर्षी 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जातात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात की 17वा हप्ता कधी जमा होणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की यावेळेस हप्ता कधी येणार, सरकारकडून या संदर्भात कोणती अधिकृत घोषणा केली आहे का? तर सरकारच्या अधिकृत ट्विटर पेजनुसार पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता येत्या 18 तारखेला जमा होणार आहे. हे निश्चित करण्यात आले आहे की सर्व पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता त्यांच्या बँक खात्यात वेळेवर मिळेल. 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. एकूण 9 करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,000 करोड रुपये हस्तांतरित केले जाणार आहे. तसेच हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली केवायसी आणि इतर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे गरजेचं आहे. जर तुमची केवायसी अद्याप पूर्ण झाली नसेल तर ती त्वरित पूर्ण करा. यासाठी तुम्हाला जवळच्या CSC केंद्रात जाऊन केवायसी पूर्ण करता येईल, जेणेकरून पीएम किसान योजनेचा हप्ता वेळेवर जमा होऊ शकेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे याची माहिती मिळाली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर comment बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.